India T V nine news चॅनलचे उपसंपादक अजमेर शेख यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी मुळेगाव रोडवरील मोमीन नगर येथील रस्त्याची अवस्था, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी बातमी लावली होती. त्या बातमीची दखल घेऊन आता त्या रस्त्यावर तात्पुरत्या स्वरूपात असलेल्या खड्ड्यात मुरूम टाकून मलमपट्टी करण्यात आली असून ड्रेनेज लाईनचे काम मात्र अद्यापपर्यंत पूर्ण करण्यात आलेले नाही. परंतु खड्ड्यात टाकलेल्या मुरुमामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या शेतकरी, नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांना मात्र थोडाफार दिलासा मिळाल्याचे दिसून येत आहे. तरी पण संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर या ड्रेनेज लाईनचे काम पूर्ण करावे अशी या भागातील नागरिकांमधून मागणी होत आहे.
Snow Music Studio.